नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय असो! विजय असो!
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा. 2-3 दिवसाआधी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी Maharashtra तल्या शेतकऱ्यांना एक सल्ला दिलेला आहे. त्यांनी आपल्या सल्ल्यात शेतकऱ्यांना असं म्हटलं की 31 तारखेच्या आत संपूर्ण शेतकऱ्यांनी आपली कर्ज हे बँक खात्यात भरून घ्यावं. दादा, तुम्ही विसरला आहात, तुमच्याच महायुतीच्या फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या आधी निवडणुकीमध्ये असं सांगितलं होतं जाहीरनाम्यात की Maharashtra ची संपूर्ण कर्जमाफी आम्ही करू. दादा, तुम्ही विसरला आहात की तुमच्या फडणवीस साहेबांनी जाहीरनाम्यात असं सांगितलं की आमचं जर कधी सरकार आलं तर हा सातबारा आम्ही कोरा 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 करू. दादा, आमच्या शेतकऱ्याचे मरणाचे दिवस आले आता आणि तुम्ही म्हणता की हे कर्ज बँक खात्यात भरा. तुम्हाला असं वाटते की आमच्या घरात गड्ड्या पडलेल्या आहेत, आम्ही मरणाच्या दारात पडलो, पण तुम्हाला अजून पण समजत नाही की शेतकरी हा कोणत्या अवस्थेत आहे. तुम्ही एका कलेक्टर ऑफिसपर्यंत जायला 15 मिनिटं लागता. 15 मिनिटात त्या गाडीचा AC खराब झाला तर तुम्ही त्या कलेक्टरला म्हणतात की आणा, मी तिच्यावर सही करतो आणि त्या गाडीचं काय ते करून घ्या. तुमचा 15 मिनिटाचा घाम तुमच्या अंगात गेला. मग तुम्ही विचार करा दादा, आमचा बाप दिवसभर उन्हात काम करतो, त्याचा डोक्याचा घाम कुठं जात असेल. हा Maharashtra छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणार आहे. दादा, महाराजांनी हे सांगितलेलं आहे की आमच्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लागला तर त्याचे हात कलम केले जातील. पण दादा, तुम्ही ना या Maharashtra तल्या शेतकऱ्याची धडमुंडी अलग करायचं काम केलेलं आहे. हा Maharashtra तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही येत्या काळात तुमच्या जाहीरनाम्यानुसार Maharashtra तल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करून तात्काळ संपूर्ण शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा टाकावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत हा रणसंग्राम याच्यापेक्षा तीव्र गतीनं पेटवण्याचं काम आम्ही या ठिकाणी शेतकऱ्याची पोरं करणार आहोत.
ओके.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.